विद्यार्थी मित्रांनो, पशुसंवर्धन विभागाच्या भरतीमार्फत एक महत्त्वाचे परिपत्रक काढण्यात आलेले आहे, एक महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये गट क च्या आणि गट ड च्या जेवढ्या पण जाहिराती भरती येतील त्यांचे अपडेट सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. आणि टेलिग्राम ग्रुपवरती पाहिजे असेल तर टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करून घ्या, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर येणाऱ्या काळात ही गट क ची आणि गट ड ची जाहिरात असणार आहे. दहावी पासवरती मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये जागा असलेले तुम्हाला बघायला भेटतील आणि पशुसंवर्धन विभाग म्हणजे एक चांगले डिपार्टमेंट, चांगला विभाग तुम्हाला भेटून जाईल. बघू शकता, पशुसंवर्धन आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे इथून हे परिपत्रक त्यांनी प्रसिद्ध केलेले आहे. ॲड्रेस या ठिकाणी औंध पुणे इथून त्यांनी तिथला दिलेला आहे. तर या ठिकाणी विषयामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागाची पुनर्रचना व आकृतीबंध बाबत त्यांनी असे म्हटलेले आहे. आता पूर्ण मुद्दा तुम्हाला समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पूर्ण मुद्दा तुम्हाला क्लिअर होईल. तर या ठिकाणी माहिती दिलेली आहे, पूर्ण समजावून सांगेल. उपरोक्त विषयानुसार आपणास सादर करण्यात येते की पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागाची पुनर्रचना व आकृतीबंधाबाबतचा शासन निर्णय दिनांक दहा दहा दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे. तर मित्रांनो, हा दहा दहा दोन हजार चोवीस रोजी जो झालेला आहे तो मागच्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये जी जाहिरात आलेली आहे तो आकृतीबंधाचा निर्णय आहे हे सांगत आहे. त्याच्यानंतर सदरचा शासन निर्णयामधील परिशिष्ट सात प्रमाणे पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागातील लिपिक संवर्गातील अधीक्षक या संवर्गाची किती पदे, तर बघू शकता एकशे पंधरा पदे, वरिष्ठ लिपिक या संवर्गातील दोनशे एकसष्ट पदे पदे निरसित करण्यात आलेली आहेत, निरसित करण्यात आलेली आहे. तसेच वर्ग चार म्हणजे गट ड बघू शकता संवर्गातील शिपाई परिचर संवर्गातील किती पदे, एक हजार दोनशे शहाऐंशी पदे मृत घोषित करण्यात आलेली आहेत. सदर पदांबाबत त्या पदांवर कार्यरत कर्मचाऱ्यांना अधिसंख्य गणण्यात येते. सदर पदावर कार्यरत कर्मचाऱ्यांचे कर्मचाऱ्यांचे विभागातील बघू शकता उपलब्ध पदांवर समावेशन करण्याच्या अनुषंगाने वृत्त विभागाचे सॉरी वित्त विभागाचे दिनांक बघू शकता दहा नऊ दोन हजार एक च्या शासन निर्णयामधील तरतुदीनुसार स्वतंत्रपणे कार्यवाही करण्यात यावे असे नमूद करण्यात आलेले आहे, असं येथे स्पष्ट होते. पर पदांचा रिक्त पदांचा देखील अहवाल पुढे मी तुम्हाला एकदम चांगल्या रीतीने स्पष्ट सांगणार आहे. त्याच्यानंतर बघू शकता त्या अनुषंगाने पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागाची पुनर्रचना व आकृतीबंधाबाबतचा शासन निर निर्णय निर्गमित होण्याच्या दिनांकापूर्वी शासन खाते स्तरावरून अधीक्षक गट क यांना प्रशासन अधिकारी गट ब या पदावर वरिष्ठ लिपिक गट क यांना वरिष्ठ सहाय्यक गट क या पदावर, वरिष्ठ लिपिक गट क यांना लघुलेखक लघु निम्नश्रेणी गट क या पदावर, तसेच वर्ग चार संवर्गातील कर्मचाऱ्यांना त्यांचे पात्रतेनुसार लिपिक टंकलेखक गट क व पशुधन पर्यवेक्षक गट क या पदावर पदोन्नती देण्याबाबतची कार्यवाही सुरू केलेली आहे. म्हणजे जेवढी पण जे पशुधन पर्यवेक्षक जे दुग्ध व्यवसाय आहे किंवा पशुधन जे व्यव विभाग आहे याच्यामध्ये सर्व जे पद आहे ते पूर्वीपासूनचं मोठं जुनं पद आहे आणि सर्वांना याच्यामध्ये काय दिलेले आहे, पदोन्नती, म्हणजे सर्वांचं प्रमोशन झालेले आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागा रिक्त झालेल्या आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. परंतु पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागाची पुनर्रचना व आकृतीबंधबाबतचा शासन निर्णय दिनांक बघू शकता दहा दहा दोन हजार चोवीस नुसार उपरोक्त नमूद केलेल्या अनुक्रमे अधीक्षक, वरिष्ठ लिपिक ही पदे निरसित केलेली आहेत, तसेच शिपाई परिचर ही पदे मृत संवर्ग घोषित केलेली आहेत. त्यामुळे वरील नमूद केलेल्या पदांची पदोन्नतीबाबतची कार्यवाही खाते स्तरावरून ठप्प झालेली आहे. म्हणजे काम एकदम स्लो झालेले आहे, त्याच्यामध्ये ठप्प झालेले आहे, काम बंद झालेले आहे. त्या अनुषंगाने उपरोक्त नमूद संवर्गातील कार्यक्रम सॉरी कार्यरत कर्मचाऱ्यांची व अधिसंख्य न ठरविता उपलब्ध पदांवर पदोन्नती देऊन पशुधन विभागातच कार्यरत ठेवण्याबाबत विनंती वजा निवेदन सादर कर केलेली आहे असे त्यांनी म्हटलेले आहे. आता बघू या ठिकाणी बघू शकता सद्यस्थितीत सद्यस्थितीत सुधारित आकृतीबंधानुसार पशुधन विभागातील अधीक्षक या संवर्गातील एकूण बघू शकता चोवीस कर्मचारी कार्यरत आहेत. वरिष्ठ लिपिक या संवर्गातील एकूण एकशे सत्तावीस कर्मचारी ठरलेले आहेत. तर या ठिकाणी पुढे काय दिलेलं आहे, शिपाईबद्दल मोठी या ठिकाणी घोषणा आहे, तर बघू शकता. तसेच शिपाई परिचर या संवर्गातील कार्यरत एकूण किती चारशे अडुसष्ट कर्मचारी मृत घोषित केलेले आहेत. तथापि उपरोक्त नमूद केलेल्या कर्मचाऱ्यांची पशुसंवर्धन विभागातील शासकीय सेवेचा कालावधी हा सरासरी पंधरा वर्षापेक्षा जास्त झालेला आहे. त्या अनुषंगाने सदर कर्मचारी यांचा पशुसंवर्धन विभागातील प्रशासकीय लेखा आस्थापना कामकाजाचा अनुभव प्रदीर्घ असून सदर कर्मचारी हे प्रशासकीय लेखा व आस्थापना विषयक कामकाजात पारंगत असून ते यांबाबत यांबाबतीत कुशल झालेले आहेत, म्हणजे त्यांना प्रमोशन देण्याची गरज आहे. बाकीची जी माहिती जे इतकी आहे, मंजूर पदे या ठिकाणी सहाशे सत्तेचाळीस म्हटलेलं आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. जी महत्वाची महत्वाची तीच माहिती मी तुम्हाला सांगतो. एकूण मंजूर पदे तीन हजार सातशे बहात्तर आहेत आणि एकूण संवर्गामध्ये तीनशे बासष्ट कर्मचारी कार्यरत आहेत असे म्हटलेलं आहे पर्यवेक्षकचे, लक्षात घ्यायचं आहे. आणि यानुसार महत्त्वाचे जे पॉईंट मी तुम्हाला पुढे क्लिअर करून देतो, बघू शकता. एक मिनिट.
त्यानुसार त्यानुसार अधीक्षक, वरिष्ठ लिपिक व परिचर शिपाई या पदावर कार्यरत कर्मचाऱ्यांचे विभागामधील उपलब्ध पदांवर समावेशन करण्याच्या दृष्टीने खालीलप्रमाणे पदोन्नती बाहित बाबतची कार्यवाही करण्यास मंजुरीसाठी सविनय सदर करण्यात येते सादर करण्यात येते असे म्हटलेले आहे. या पदामध्ये आता सर्वांचे प्रमोशन झाल्याच्या नंतर या जागा रिक्त होतात, अधीक्षकच्या रिक्त होतात, वरिष्ठ लिपिकच्या रिक्त होतात, गट ड च्या दोन्ही विभाग आहे, पशु पशु पशुधन पर्यवेक्षक गट क याच्यामध्ये रिक्त होतात. म्हणजे आता इथं पॉईंट असा झालेला आहे का जे अधीक्षक होते जे अधीक्षक होते त्यांचं प्रमोशन प्रशासकीय अधिकारी गट ब मध्ये झालेले आहे, वरिष्ठ लिपिक यांचे प्रमोशन वरिष्ठ सहाय्यक गट क मध्ये झालेले आहे. गट ड चं जे पद होतं, गट ड चं शिपाई किंवा परिचर ह्या जागा होत्या बघू शकता किती तर चारशे अडुसष्ट यांचे गट ड चे शिपायांचे प्रमोशन पशुधन पर्यवेक्षक गट क मध्ये झालेले आहे. आणि जे परिचर होते ते बघू शकता त्यांचे देखील गट ड चं पद होतं, परिचर त्यांचं देखील लिपिक टंकलेखक मध्ये प्रमोशन झालेले आहे अशा प्रकारे म्हटलेलं आहे. आता रिक्त सध्या पदे जर म्हटलं त्यांनी तर किती आहेत, किती पदे भरण्याची आवश्यकता आहे त्यांना, तर शिपाई जे शिपाई बघू शकता शिपाई किंवा परिचर, शिपाईची पदे बहात्तर भरणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर सोळा हे परिचरचे भरणे गरजेचे आहे, वरिष्ठ लिपिकचे भरायचे आहेत साठ पदे आणि जे अधीक्षक जे अधीक्षकचे पदे आहेत या ठिकाणी बघू शकता किती चोवीस पदे आणि हे जे मोठं जे पद आहे अधिसंख्य कर्मचारी ते आठ पदे, म्हणजे जवळजवळ सोळा हे माझ्या अंदाजे जवळजवळ ही पदे सर्व मिळून या ठिकाणी एकशे पन्नास पर्यंत दहावी पासवरती ही पदे भरण्याची गरज आहे. काही पदवीवरती आहेत आणि काही ग्रॅज्युएशनवरती असे म्हटलेले आहे. तर ही सर्व जे अपडेट आहे ही जाहिरात, या जाहिराती ज्या सरळ सेवेच्या पूर्ण जाहिराती आहेत त्या कधीपासून, तर आता ज्या महत्त्वाच्या ज्या जाहिराती आहे दोन हजार तेवीसच्या सरळ सेवेच्या राहिलेल्या आहेत त्या जाहिराती तुम्हाला जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये आलेल्या बघायला भेटतील. परंतु परंतु ज्या जाहिराती तुम्हाला आलेल्या बघायला भेटणार आहेत, ज्या पशुसंवर्धन वेगवेगळे विभाग ज्या आधी दोन हजार तेवीसमध्ये जाहिराती आलेल्या आहेत परंतु त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जागा रिक्त झालेल्या आहेत किंवा पदोन्नतीने किंवा रिटायरमेंटमुळे ज्या जागा रिक्त झालेल्या आहेत या सर्व जाहिराती मार्च, एप्रिल, मे, जून या चार महिन्यामध्ये प्रसिद्ध व्हायला सुरुवात होईल. दोन हजार तेवीस प्रमाणेच मोठ्या प्रमाणामध्ये दोन हजार चोवीसमध्ये आणि पंचवीसमध्ये देखील याची सरळ सेवा सर्व जाहिराती यायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी Y B D academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि गट ड च्या सर्व जागा दहावी पासवरती असणार आहेत हे लक्षात घ्यायचं आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.